प्रबोधनात्मक हा कार्यक्रम आहे. विविध असे पटनाट्य असतील, अलिबाबाचा असेल, नितेश बुंदे टीमचा असेल, सूरज कवलेचा असेल, असेच अनेक कलाकारांचे त्या ठिकाणी
मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे पालघर कलेक्टर ऑफिस या ठिकाणी. आपला जनजागृत कार्यक्रम होणार आहे. तर आपल्याला साहेबांनी बोलवलेलं आहे. व्हिडिओ नक्कीच पहा. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं पाहायला भेटणार आहे. चला, कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. तर आम्ही पोहोचलेले आहे आणि बघा, तिकडे तुम्हाला तो बोर्ड दिसतो, तिकडे आम्ही जाणार आहे. मेन आपले साहेब असणार आहे, पालघर जिल्हा अध्यक्ष साहेब. तर
कार्यालय.
पोलीस अधीक्षक कार्यालय, थोडीशी चर्चा होणार आहे. कार्यक्रमचं नियोजन खूप छानपैकी पार पाडणार आहे. आणि अरविंद दादा पण आहे.
राजेंद्र गावित साहेबांचा.
तर हाय मित्रांनो, आमची मीटिंग झालेली आहे फायनली आणि थोडंसं विशुदादा बोलणार आहे दोन शब्द.
नमस्कार मित्रांनो, आज आपण कलेक्टर ऑफिसला आलेले आहे. PI साहेबांनी बोलवलेला होता. तर आपण कशा विषयात त्याचे तुम्हाला मी सांगतो. विक्रमगड हे ठिकाणी कार्यक्रम आहे 22 तारखेला पोलीस दलचा. जसा कासेला होता 2023ला, 24ला तसाच तिथे आहे. तर तुम्ही सर्वांनी तिथे यायचं आहे आणि सर्वांचं काय हेल्मेट वाटायची सर्व जबाबदारी आम्ही, बेंडगा, मी, अरविंद आणि jayendra Dhanagda असं सर्व आम्ही आहो. तुम्ही आमच्याशी भेट करा, नक्कीच तुम्हाला हेल्मेट आम्ही देऊ. 2-2.5 हजाराचा हेल्मेट आहे.
नक्कीच नक्कीच, सर्वांनी मित्रांनो नक्कीच या. आणि तसंच आपले दोन शब्द एकदम तुम्हाला माहिती आहे, अरविंद दादा बेंडगा साहेब बोलणार आहे. आणि अरविंद दादा काय बोलणार आहे?
बोल जरा.
समाज प्रबोधनात्मक हा कार्यक्रम आहे. विविध असे पटनाट्य असतील, अलिबाबाचा असेल, नितेश बुंदे टीमचा असेल, सूरज कवलेचा असेल, असेच अनेक कलाकारांचे त्या ठिकाणी पथनाट्य असतील आणि पथनाट्यांच्या माध्यमातून समाज प्रबोधन कसं होईल, समाज जागृती कसं होईल, महिला सुरक्षा, सायबर क्राईम, शिक्षण, आरोग्य, कुपोषण, बालविवाह असे अनेक विषय घेऊन हे पथनाट्य असणार आहेत. आणि दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंतचा हा कार्यक्रम असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम बघण्यासाठी नक्की विक्रमगड या ठिकाणी यावा.
नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, अरविंद दादांनी सांगितलं हे नक्कीच कार्यक्रम आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी एकदम पार पाडणार आहे चांगला.
जे कलाकार जे येतील ना, त्यांना सर्वांना जेवढे येतील तेवढ्यांना हेल्मेट भेटणार आहे. ही जबाबदारी पोलीस दलनी घेतलेली आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला जबाबदारी दिली आहे. तर आमच्याशी नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा भेट करा, आम्ही तुम्हाला नक्कीच देणार आहे.
आणि कार्यक्रम आहे पालघर जिल्हा ट्रॅफिक पोलीस अधीक्षक यांचा कार्यक्रम आहे आणि आज आम्ही पालघर जिल्हा या ठिकाणी पोहोचलेलो आहे कलेक्टर ऑफिसजवळ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व गाडी घोडी.
चला, भेटू, बाय.
हं?
हे वरच्या.
राजेंद्र गावित साहेबांचा.
नाही, राजेंद्र.